तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सव्वा पाच लाख दूध उत्पादकांना एक हजार तीनशे सत्तावीस कोटींचे अनुदान, दक्षिण महाराष्ट्राला नऊशे साठ कोटींचा लाभ तर दोनशे एकसष्ट कोटी महिना अखेर जमा होणार. किमान हमी भाव चौतीस रुपये कागदावरच, त्रुटींची पूर्तता केलेल्यांनाच मिळणार अनुदान. कांदा निर्यातीत यंदा दहा टक्क्यांनी घट, गतवर्षीच्या तुलनेत तीनशे सत्तर कोटींचा फटका, केंद्राच्या अस्थिर धोरणाचा परिणाम. उन्हाचे चटके सोसत कांदा काढणीला सुरू, काढणीला एकरी बारा ते चौदा हजारांचा भाव, मजुरांच्या रिक्षाचे भाडे शेतकऱ्यांकडे, उन्हाच्या तीव्रतेमुळे मजुरांचा तुटवडा. पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास प्रारंभ. गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टी व इतर कारणांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा खात्यात जमा केला जात आहे. विरोधकांकडून शेतकऱ्यांमध्ये खोटे नॅरेटिव्ह, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं वक्तव्य, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक. अहेरीतील धान खरेदी केंद्रावरही बळावला संशय, प्रत्येक पोत्यामागे दोन किलोची लूट, संचालक मंडळाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. समुद्री वाहतुकीद्वारे महाराष्ट्राचे डाळिंब अमेरिकेच्या बाजारपेठेत, वाहतूक खर्च निम्म्यावर, स्पर्धात्मक निर्यातीसाठी महत्त्वाचा टप्पा, पाच आठवड्यात डाळिंब अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचणार. अहमदनगर जिल्ह्यात अवकाळीतील नुकसान चार हजार एकशे सत्तावीस हेक्टर पिकांचे, भरपाईसाठी गरज अकरा पॉईंट एकोणचाळीस लाख कोटींची, अहवाल सादर. एवढ्या आपत्ती येऊन देखील विमा कंपन्यांनी पन्नास हजार कोटी कमवले, या घोटाळ्याला सरकार जबाबदार, राजू शेट्टींचा प्रहार. एवढ्या आपत्ती येऊन देखील विमा कंपन्यांची पन्नास हजार कोटी रुपये कमवले आहेत, हा मोठा घोटाळा असून याला सरकार जबाबदार असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केलंय. पोखराच्या धर्तीवर नवी कृषी योजना, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची माहिती. शेतकरी प्रयोगशील व कष्टाळू असला तरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीची कमतरता आहे, त्यामुळे पोखराच्या धर्तीवर पाच वर्षांसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची नवीन कृषी योजना लागू करण्याचा प्रस्ताव आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली. संडे पारा चव्वेचाळीस पार, रस्त्यावर अघोषित कर्फ्यू, उन्हाने होरपळले नागपूरकर, अजून पारा वाढणार. सोलापूर जिल्ह्याची दोन महिने पाण्याची चिंता मिटली, उजनीतून सोडलेल्या पाण्याने चिंचपूर व औंध धरण बंधारे भरले. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या वाढलेल्या मुक्कामाने चर्चा, सलग पाच दिवस गावी ठाण मांडून राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण. राज्यातील राजकारण स्थिर दिसत असलं तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेतांबा या मूळ गावातील वाढलेल्या मुक्कामामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलत नाहीत, माजी आमदार बच्चू कडू यांची टीका. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा म्हणून दम म्हणून दमणारे मुख्यमंत्री आता मात्र यावर काहीच बोलत नाहीत.
अटीतटीत अडकली ठाकरे युती, चर्चेचे गुऱ्हाळ सुरूच. महाराष्ट्रद्रोही कोण हे उद्धव सेनेने ठरवू नये, मनसेची आक्रमक भूमिका. केंद्राच्या कांदा खरेदीपूर्वीच निविदेवरून गोंधळ, साठवणूक क्षमता उलाढाल निकषावर सहकारी संस्थांची नाराजी. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एन सी सी एफ या दोन नोडल एजन्सी मार्फत प्रत्येकी दीड लाख टन कांदा खरेदी होणार आहे. यासाठी निवेदन एन सी सी एफने पाच कोटी वार्षिक उलाढाल हा ठरवलेला पात्रता निकष अडचणीचा असल्याने संताप व्यक्त होत आहे. डासांमुळे जनावरांना मच्छरदाणी ठेवण्याची वेळ, गोदाकाठावर पानवेलींमुळे डासांचा उच्छाद, डेंग्यूसह इतर आजारांचे रुग्ण वाढले. अकोला जिल्ह्यातील एकतीस हजार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम बाकीच. महिन्याभरात सव्वीस हजार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड, मदत मिळणार कधी? एकोणऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा मदत निधी मंजूर. कर्जमाफीवरून राजू शेट्टींचा सरकारला इशारा. राज्य सरकार डबघाईला जात असल्याची वस्तुस्थिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ठाऊक होती, तरीही ही घोषणा करताना त्यांनी महायुतीला याबाबत सावध का केले नाही, असा सवाल शेट्टी यांनी उपस्थित केला. सोयाबीनच्या दरात घसरण, आवक घटली. रिसोडच्या बाजारात चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा दर. बाजाराचा आढावा घेऊन शेतकरी करीत आहेत शेतमालाची विक्री. लाखापेक्षा अधिक उत्पन्न केशरी रेशन कार्ड रद्द. राज्याच्या अन्न नागरी पुरवठा विभागाकडून आदेश, पुन्हा नव्याने कागदपत्रे द्यावी लागणार. राज्यात आठ आनंद गुरुकुल निवासी शाळा, नववी ते बारावीचे वर्ग असलेल्या शाळा दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू करण्याचे प्रस्तावित. हापूसच्या चार पाच डझनांच्या पेटीला दोन हजार रुपयांपर्यंतचा दर. स्थानिक बाजारपेठेत आंब्याची आवक वाढली. कापूस सोयाबीनसाठी दोनशे साठ कोटींचा अग्रिम मंजूर. जिल्ह्यात मागील वर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. खामगाव विभागात एकशे एकोणीस गावांमध्ये तीव्र जलसंकट. बुलढाण्यातील एकशे तेहतीस खासगी विंधन विहिरी अधिग्रहित. पाच पॉईंट पंच्याऐंशी लाख जनावरांच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांचे आणखीन एक गिफ्ट. दहा हजार महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला नागपूरमधून सुरुवात. राज्यातील सर्वात कमी जलसाठा पुणे विभागात, आतापर्यंत केवळ बत्तीस पॉईंट सत्तर टक्के पाणी शिल्लक. शेतीत ए आय तंत्रज्ञानाचा वापर करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आवाहन. पिंपोडे बुद्रुकमध्ये शेतकरी मेळावा, राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम. राज्यात उन्हाने होरपळ, बहुतांश शहरातील पारा बेचाळीस अंशाहून अधिक, चंद्रपूर देशात सर्वाधिक हॉट.
राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच सौरपंप योजनेला मरगळ. परभणी जिल्ह्यात चोवीस हजार लाभार्थ्यांपैकी केवळ बारा हजार अर्ज केले मंजूर, साडेनऊ हजार अर्ज छाननीसाठी प्रलंबित. महाराष्ट्रात हिंदी सक्तीची नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र मराठीसह तीन भाषा शिकाव्या लागतील. महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची राहणार नाही, मराठी भाषा सक्तीची आहे. हिंदीऐवजी कोणतीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय दिला जाईल. तसेच मराठीसह तीन भाषा शिकाव्या लागतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. लिलावानंतरच ठरणार रेतीचा दर, तोवर रेतीसाठी प्रतीक्षाच. घरकुल लाभार्थ्यांना केव्हा मिळणार पाच ब्रास मोफत वाळूचा लाभ? सौरपंप एजन्सीकडून शेतकऱ्यांची पिळवणूक. शासनाने सुरू केलेल्या या योजनेत शेतकऱ्यांना फक्त पाच टक्के रक्कम भरून सौर कृषी पंप मिळत आहेत. उर्वरित पंचावन्न टक्के अनुदान शासनाकडून दिले जाते. राज व उद्धव एकीकरणाला दुसऱ्या फळीचा विरोध. संजय राऊत, संदीप देशपांडे यांच्यात आरोप प्रत्यारोप. तोळाभर सोन्यासाठी बावीस क्विंटल सोयाबीन, लग्न सराई जोरात. दागिने कसे बनवायचे या चिंतेत वधूवर कुटुंबे ग्रासले. लग्न ठरलेल्या कुटुंबांचे बजेट कोलमडले. लिलावाच्या आदल्या दिवशीच हळद मार्केट यार्डात दोनशे वाहने दाखल. हिंगोली जिल्ह्यात चार हजार क्विंटलवर होणार हळदीची आवक. धान बोनस वाटप प्रक्रिया लांबली, शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढली. पडताळणी होणार. आदिवासी विकास महामंडळ मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणीची आकडेवारी फुगली. स्वयंचलित प्रणालीद्वारे टोल आपोआप वसूल. मुंबई दिल्ली महामार्गावर नव्या हायब्रिड टोल यंत्रणेची चाचणी होणार. एन पी आर कॅमेऱ्याच्या मदतीने नंबर प्लेट वाचणार. टोल प्लाझावर वाहनांना थांबावे लागणार नाही. मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्रासाठी शासन कटिबद्ध, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यातील नागरिकांना अंधत्वाच्या छायेतून बाहेर काढण्यासाठी शासनाने सुरू केलेल्या मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्र मिशनला आता व्यापक स्वरूप दिले जात आहे. सोयाबीनच्या भावात एक महिन्यात तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा. सोयाबीनच्या भावात मागील महिनाभरात तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. मात्र सध्या भाव काहीसे टिकून आहेत. आजही अनेक शेतकरी भाववाढीची वाट पाहत सोयाबीन मागे ठेवून आहेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.